Bhandara मध्ये लाखनीमध्ये एकाच रात्री तीन ठिकाणी चोरीची घटना घडली आणि यामध्ये चोरट्यांनी धाडसी चोरी करून ऐंशी हजार रुपये रोख लंपास केलेले आहेत. चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाल्याची ही दृश्य आणि या घटनेमुळे परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण सुद्धा पसरलेलं आहे. कोल्हापूरमधल्या यादवनगरमध्ये खोदलेल्या खड्ड्यात दुचाकी स्वार कोसळून अपघात झालेला आहे आणि ही सगळी घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. मागील अनेक दिवसांपासून रस्त्यांचं काम सुरू होतं आणि हे काम सुरू असताना नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. चिखलदऱ्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विश्रामगृह परिसरामध्ये बिबट्या मुक्त संचार करताना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालेला आहे, कैद झाला आहे आणि विश्रामगृहामध्ये व्हीआयपी अधिकारी पर्यटक राहतात आणि त्यामुळे भीतीचं वातावरण सुद्धा पसरलं आहे. Gondia मध्ये पहिल्यांदा दोन मुलींनी मिळून दुचाकी चोरल्याचं समोर आलंय. चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली आहे. दोनही मुली यांच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि या प्रकरणी पोलिसांकडून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या मदतीनं शोध सुद्धा त्यांनी सुरू केला आहे. सुरतच्या हजिरा परिसरामध्ये डंपर आणि बसची समोरासमोर धडक झाली आहे. या धडकेमध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय. पंचवीसहून अधिक जण जखमी झाल्याची माहिती आहे. अपघातामध्ये वाहन उलटलं आणि त्यामुळे स्थानिक नागरिकांनी प्रवाशांना बाहेर काढण्यात मदत केली आहे. या अपघाताचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला आहे. दिल्ली मेरठ महामार्गावर भीषण अपघात झाला. विरुद्ध दिशेने येत एका कारनं अनेक वाहनांना उडवलेला आहे. या अपघातामध्ये अनेक जण जखमी झालेले आहेत आणि अपघाताची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे.